बीडच्या धारूर तहसील कार्यालयात गुदमरून एका 70 वर्षीय वयोवृद्ध महिलेचा दुर्दैवी मृत्यू झाला. तहसील कार्यालयामध्ये झालेल्या गर्दीमुळे श्वसनासाठी अडथळा निर्माण झाला आणि त्यातच महिलेचा मृत्यू झाला. तहसील कार्यालयात 200 पेक्षा अधिक नागरिकांची गर्दी होती. त्यातच उन्हाचा पारा आणि होणारी आणि जाणवणारा उकाडा हे सगळं असह्य झालं, त्यामुळे गुदमरून या महिलेचा मृत्यू झाला. कमलाबाई कसबे असं वयोवृद्ध महिलेचं नाव आहे आणि त्या संजय गांधी निराधार योजनेच्या मानधनासाठी केवायसी करायला तहसील कार्यालयात गेल्या होत्या. आणखी तपशील घेऊया प्रतिनिधी उदय नागरगोजे यांच्याकडून. उदय, नेमकं या सगळ्या दरम्यान काय घडलेलं होतं हे कळू शकलेलं आहे का? घटनाक्रम काय आहे?
नक्कीच रिद्धी, अतिशय धक्कादायक हा सगळा प्रकार आहे. सध्या संजय गांधी निराधार योजना असेल, श्रावणबाळ योजना असेल, याच्या केवायसीची प्रक्रिया सध्या केजच्या तहसीलमध्ये सुरू आहे. परंतु तहसील कार्यालयाची जी मुख्य इमारत आहे त्याखाली तळमजला आहे आणि या तळमजल्याची उंची अतिशय कमी आहे. त्या ठिकाणी हवा येण्यासाठी देखील पुरेशी जागा नाही आणि अशा ठिकाणी ही सगळी वयोवृद्ध मंडळी केवायसी साठी रोज येत आहेत आणि या ठिकाणी गर्दी झाल्यानं या महिलेला अस्वस्थ वाटू लागलं होतं. त्यानंतर त्यांना केजच्या धारूरच्या रुग्णालयात हलवण्यात आलं, परंतु त्या ठिकाणी डॉक्टरांनी त्यांना मृत घोषित केलं. गंभीर बाब म्हणजे हा सगळा प्रकार झाल्यानंतर आता या महिलेच्या मुलाने या संदर्भात जे जबाबदार अधिकारी आहेत त्यांच्यावर कारवाईची देखील मागणी केली आहे. कारण अशा ठिकाणी ज्या ठिकाणी हवेची पुरेशी सोय नाही, आज सध्या उन्हाळा सुरू आहे, उकाडा वाढलाय आणि अशा स्थितीत जर तळमजल्याच्या ठिकाणी जर केवायसी सारखी प्रक्रिया होत असेल तर या ठिकाणी येणाऱ्या वृद्धांना त्याचा त्रास होणारच आहे. परंतु तहसील प्रशासनाने अशी कुठलीही खबरदारी न घेता त्या ठिकाणी ही केवायसीची प्रक्रिया सुरू केली.
जी
त्यातूनच आता या महिलेचा मृत्यू झाल्याचा आरोप मुलाने केलाय. आता यावर प्रशासन काय कार्यवाही करतं हे पाहणं महत्वाचं ठरणार आहे. रिद्धी.
जी उदय, धन्यवाद दिलेल्या माहितीसाठी.